नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्राध्यापक श्री एम जे मुजावर यांचा माजी मंत्री लक्ष्मणरावजी ढोबळे व माजी आमदार राजू आवळे यांच्या शुभ हस्ते सत्कार. शाहू शिक्षण संस्था संचालित किसनराव आवळे माध्यमिक विद्यालयाचे पहिले मुख्याध्यापक श्री एम जे मुजावर सर यांची पंचवीस वर्षाची सेवा पूर्ण झाल्याने माजी मंत्री, शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री लक्ष्मणरावजी ढोबळे व माजी आमदार राजू आवळे यांच्या शुभ हस्ते एम जे मुजावर सर यांच्यासह त्यांच्या पत्नी रेहाना मुजावर यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या गळ्यातील ताईत बनलेले विद्यार्थी यांनी मुजावर सरांना शुभेच्छा देण्यासाठी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुजावर सरांच्या योगदानामुळे शाळा वटवृक्षात रूपांतर झाल्याने मान्यवरांनी एम जे मुजावर सरांचे कौतुक केले. तर शाहू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अब्राहम आवळे म्हणाले की, एम जे मुजावर सर म्हणजे आवळे कुटुंबियांचा घटक असल्याने शाहू शिक्षण संस्थेपासून त्यांना विभक्त राहता येणार नाही, असे ते म्हणाले. यावेळी शाहू शिक्षण संस्थेचे प्रशासकीय अधिकारी क्रांती आवळे व माननीय शिक्षण अधिकारी श्री भंडारे, शाहू परिवारातील विविध शाळांचे मुख्याध्यापक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी इचलकरंजीतील विविध माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक Shri Ashok Hubale sir, P D Shinde sir, Shri Nimbalkar sir, Shri Nimankar sir, Shri Khondre sir, chairman Shri Salimulla, विविध शाळांचे शिक्षक, शिक्षकेतर, सामाजिक कार्यकर्ते, पालक, बंधू भगिनी यांनी एम जे मुजावर सर यांना भावपूर्ण वातावरणामध्ये शुभेच्छा दिल्या. एम जे मुजावर सर या म्हणाले की, माझ्या निवृत्तीनंतर माझ्या शाळेला सांभाळा, असे भावनिक आवाहन मुजावर सरांनी केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक के डी चौगले, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका Kamble madam, Shri Sawant sir, Shri Koli sir, को Satwekar madam, Shri Gaikwad sir, Shri Sawant sir, Shri Kedar sir, Shri Bhandare, Shri Bharamgonda यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गंगाधर केदार यांनी केले.
पहिल्यांदा स्वागत करतो. तर सुरुवातीला ही शाळा दोन हजार एक साली एक फक्त फॅक्स आलं, त्यामध्ये काय शाहू शिक्षण संस्था पंढरपूर इचलकरंजी एवढंच होतं. आणि तिथून माझ्यासमोर एक आव्हान होतं की नवीन शाखा, नवीन संस्था या गावात सुरू होते आणि आमदार साहेबांनी सांगितलं की ते तुमचं तुम्ही बघा, आम्हाला काय त्यात सांगू नका, तुम्ही ते बघा, ती शाळा तुमची, तुम्ही त्या शाळेत. आता इथून सुरुवातीला पहिली फाईल एक ते नऊ मुद्द्यांची ती तयार केली. त्यानंतर शाळेची प्रथम मान्यता आठवीच्या वर्गाची घेतली. मग नववी दहावी योगायोगानं आलं. काही गोष्टी आज मला जरा मी बोलणार आहे, कारण यानंतर मला बोलता येणार नाही, हे शेवटचा कार्यक्रम आहे माझा. आता मी काही गोष्टी आज बोलणार आहे. आज आपल्याकडं अनुदान येत असल्यामुळं आज शाळेमध्ये पैसा येतोय, पैसा आहे खर्च करण्यासाठी. पण तो काळ असा होता की शाळेमध्ये खर्च करायला आमच्याकडे एकही रुपया नसायचा, काहीच नाही. आणि अशा वेळी ह्या मान्यता आणताना भरपूर पैसा खर्च व्हायचा. आता इथं भंडारी साहेब आहेत, शिक्षण खात्यामधल्या सगळ्या अधिकारी आम्हाला सहकार्य करायचे. आणि ही आठवी नववी दहावी आणलो मी, भाड्याची जागा, रात्री बारा पर्यंत स्टडी.